बाप्पा, लोकसभा आपलं विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर काय म्हणणं आहे आपलं?
नाही, आता विधानसभेचे बीड जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर बीड जिल्ह्याच्या लोकांनी तसं आम्हाला मॅन्डेट चांगला दिलेला आहे. आणि आता हे व्हिडिओ वगैरे वगैरे बाकी काय घोटाळे घोटाळे सगळं चाललंय, त्याच्यावर जास्त काय मी बोलण्यासारखा आता विषय नाही.
सगळं घ्या, परळीचं घ्या, देशाचं सगळं घ्या.
पण आजच्या 3 सीट आमच्या निवडून आलेल्याच होत्या.
जे कार्यकर्त्यांवरती हल्ले झाले ते सगळं घ्या.
केची 2000च्या आत गेली, इकडली 5000च गेली माजलगावची, त्याच्यामुळं खूप कमी मार्जिन आमच्या या 2 सीट गेलेल्या आहेत. आणि बाकी 3 ठिकाणी तीन तीन वेगळे वेगळे उमेदवार उभे केले, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा क्लिक झाला. तर परळीचा विषय वेगळ्याच पद्धतीने, परळीत निवडणूक कशी होती तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा चांगला माहिती.
माधव.
माधव जाधव सारखा एवढा सज्जन कार्यकर्ता, एवढा चांगला कार्यकर्ता, त्याच्यावर जो अन्याय केला आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिली नाही. आणखी मी पोलिसांना सांगितलं की बाबा तुम्ही काही करून ते गुन्हा दाखल करा.
परत बूथ कॅप्टनचा प्रकार परत समोर आला, विचार मी इथं लांब पडायला लागलो, मी लांब पडायला लागलो.
त्यांना गार्ड दिला होता उमेदवाराला, त्या गार्डला अडविलेला आहे. गार्डला अडविलेला असताना सुद्धा गार्ड त्याच्यावर 353 दाखल करायला पाहिजे, पण 353 झाले नाही.
आवाज जाणार, आवाज जाणार नाही.
त्या माणसावर 353 होणं गरजेचं आहे. आणि आमच्या माधव जाधव सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढं मारायचं काम उगाच उगाच केलंय. कारण तिथे गेलं नसतं तरी त्याचा परिचित यांना एक दिवस वेळ यांच्यावर अशी येणार आहे, यांना पळता भुई कमी होईल.
बाप्पा, परळीत पुन्हा एकदा बूथ कॅप्चरिंगचा प्रकार समोर आला होता.
बघा, ही यांची परंपराच आहे, वंश परंपरेनं असंच केलं जात आहे.
राजेसाहेब देशमुख.
ही बूथ कॅप्चरिंग हा बीड जिल्ह्यातला पायंडा ह्यांचा आहे, त्याच्यामुळे परळीत एक धंदाच हेच करताय.
हा.
बाप्पा, लोकसभा संपल्या, विधानसभा संपल्या, लोकसभा संपली, आता विधानसभा संपली, मात्र बीडचे जे मूलभूत प्रश्न आहेत, स्थानिक प्रश्न आहेत, रेल्वेचा प्रश्न आहे, याच्याकडे आपण कधी लक्ष घालणार आहात?
रेल्वेच्या प्रश्नाकडे जो आहे तो मी प्रश्न बघतोच आहे, जातीनं बघतोय. रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास 40 किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त एक एक जणांनी आता परत मी काम करतोय याचं काही झालं की बाकी कुठं काहीतरी आडवाडवीचा प्रयत्न करतायत, मला त्याच्यावर आरोप करायचा नाही. पण रेल्वे येणाऱ्या 2 महिन्यात मी बीडला येणार म्हणतोय, बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे. आणि माझ्या कार्यकाळात railway Nagar to Parli, Parli to Nagar, Mumbai, Delhi 100% जाणार. आम्ही ते जाण्यासाठी मी काम करणार, तत्पर करणार आहे. रेल्वेची काही चिंता करू नका. पण रेल्वेसाठी जे लोकांना काही अडचणी होत्या, लोकांचे काही प्रश्न आहेत, सिटीला जायचा रस्त्याला पूल नाही किंवा कुठं काय कुठे एखाद्या पुलाखाली पाणी येते, शेतकऱ्यांना अडचण होती, ती सोडवायसाठी इथली मिटिंग लावून आम्ही 3 डिसेंबरला मिटिंग लावणार होतो, पण ही सरकार स्थापन नाही झालं आणखी. आणि त्याच्यानंतर सगळे अधिकारी कलेक्टर पण नाही, त्याच्यामुळे साधारणतः एक 10-15 तारखेला दुसरी मिटिंग मी घेणार आहे आणि सेशन पण चालू आहे, त्याच्यामुळे शनिवार रविवार पुढच्या एखाद्या घेऊन मिटिंग लावून ते प्रश्न ते मिटवतो. मी बोलावं एवढा मोठा नेता मी महाराष्ट्राचा नाही आहे, मी बीड जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा. त्याच्यामुळे सरकार का स्थापन करीत नाहीत आणि ह्यांना सरकार स्थापन करताना ही एवढे मॅन्डेट लोकांनी देऊन सुद्धा सरकार स्थापन करू शकत नाहीत, म्हणजे यांची बघा काय झाली यांची परिस्थिती. ठीक आहे, thank you.